ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाला उत्साहात सुरुवात झाली आहे. या अभियानाचा उद्देश गावागावामध्ये विकास योजनांची अंमलबजावणी जलद गतीनं करून शेवटच्या घटकापर्यंत शासनाच्या सुविधा पोहोचवणं हा आहे. नागरिकांचे जीवनमान उंचावणं आणि शासनाच्या सेवा अधिक सुलभ पद्धतीनं उपलब्ध करून देणं हे या उपक्रमाचे मुख्य ध्येय आहे. या अभियानाचे 7 प्रमुख घटक निश्चित करण्यात आले आहेत. त्यामध्ये सुशासनयुक्त पंचायत, सक्षम पंचायत, जलसमृद्ध स्वच्छ आणि हरित गाव, मनरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण, तसेच गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण, उपजीविका विकास आणि सामाजिक न्याय आणि लोकसहभागामधनं सामाजिक चळवळ या घटकांचा समावेश आहे. अभियानादरम्यान उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायतींना राज्य, विभाग, जिल्हा आणि तालुका स्तरावरती प्रत्येकी 3 बक्षिसं देण्यात येणार आहेत. श्रीगोंदा पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी रणजित अक्कुलवार यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे की गावामधील सर्वांनी या अभियानाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा. शासनाच्या विविध योजनांबाबत माहिती करून घेऊन विकास प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं. या अभियानामुळे गावांचा सर्वांगीण विकास साधला जाईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला.
नमस्कार, मी रणजित सूर्यकांत अकुलवार, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती श्रीगोंदा.
आज आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबद्दल मी सांगतोय. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा मुख्य हेतू हा आहे की विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी व जलदगतीने अंमलबजावणी करणे, विकासांच्या योजनांचा जो काही लाभ आहे ते गावातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविणे, लोकांचे जीवनमान उंचावणे, नागरिकांना सुलभ रीतीने सेवा पुरविणे, तसेच आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय यामध्ये काम करणे. या अभियानाचे असे प्रमुख 7 घटक आहेत. त्यामध्ये नंबर 1 म्हणजे सुशासनयुक्त पंचायत. यामध्ये आपण नागरिकांना ग्रामपंचायतीच्या आपल्या सरकार सेवा केंद्रामधून 27 विभागाच्या माध्यमातून एकूण 592 सेवा आपण ऑनलाईन उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नागरिकांच्या सर्व तक्रारी निकाली काढणे, गावामध्ये व्यवसाय CCTV बसवणे इत्यादी. तसेच दुसरा घटक आहे सक्षम पंचायत. यामध्ये स्वनिधी, CSR, लोकवर्गणी असे महत्त्वाचे घटक आहेत. तिसरा प्रमुख घटक आहे जलसमृद्ध स्वच्छ व हरित गाव. यामध्ये आपण गावातील सर्व घरांना नळाद्वारे शुद्ध पाणी पुरवठा करणे, सौर ऊर्जेचा वापर करून वीज देयके शून्यावर आणणे, अपारंपरिक ऊर्जेचा वापर वाढविणे, तसेच वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन करणे. चौथा प्रमुख घटक यामध्ये मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण हा घटक आहे. यामध्ये आपण रोजगार हमी योजनेची प्रभावी अंमलबजावणी करणे, तसेच या योजनेतून माती व जलसंधारण, घनकचरा व्यवस्थापन, जनावरांचा गोठा, बायोगॅस अशा विविध इत्यादी कामे आपण हाती घेणे. घरकुल बांधकामातून आपण ह्या योजनेतून 28,000चे योगदान देतो. पाचवा घटक असा आहे गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण. यामध्ये आपण ग्रामपंचायत कार्यालयात सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देणे, तसेच शाळा, अंगणवाडी इत्यादी ज्या काही संस्था आहेत त्यांचा दर्जा उंचावणे आणि गावात जास्तीत जास्त सौर ऊर्जेचा वापर करणे. सहावा घटक हा उपजीविका विकास व सामाजिक न्याय हा घटक आहे. हा घटक सर्वात महत्त्वाचा आहे. यामध्ये आपण 100 गुणांकन या अभियानामधील 23 गुणांकन ह्या घटकाला प्राप्त आहेत. यामध्ये आपण मंजूर घरकुलांचे काम पूर्ण करून घेणे, गावातील बचत गटांचा सक्रिय सहभाग घेणे, बचत गटातील जास्तीत जास्त महिलांना लखपती दिदी करणे, गावातील युवकांना कौशल्यविषयक प्रशिक्षण देऊन रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे. आणि सातवा महत्त्वाचा घटक हा आहे लोकसहभाग व श्रमदानातून लोकचळवळ निर्माण करणे. यामध्ये आपण श्रमदान आणि लोकसहभाग करून लोकचळवळ उभी करणार आहे. आठवड्यातून किमान एक दिवस आपल्याला श्रमदान या माध्यमातून करायचं आहे. या अभियानाची आतापर्यंत झालेली पूर्वतयारी सांगतो मी की विविध स्तरावर, राज्यस्तरावर पुणे येथे कार्यशाळा संपन्न झाली. त्यानंतर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरावर कार्यशाळा संपन्न झाली 5 तारखेला आणि परवाच आपल्याकडे शेवटी 9 तारखेला तालुकास्तरीय कार्यशाळा श्रीगोंदा पंचायत समितीच्या वतीने सुद्धा संपन्न झाली. आणि 11 ते 15 सप्टेंबर दरम्यान आपल्याकडे ग्रामस्तरावर कार्यशाळा संपन्न झाल्या आहेत. आज असा शेवटचा दिवस होता. आता आपल्याकडे ह्या सर्व कार्यशाळा झाल्यानंतर 17 तारखेला आपल्या इथे विशेष ग्रामसभांचे आयोजन पूर्ण राज्यस्तरावर करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्या इथे 17 तारखेला विशेष ग्रामसभा संपन्न होणार आहेत. पंचायत समितीच्या वतीने प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण संपर्क अधिकारी नेमला आहे. ते तिथे उपस्थित राहून उपस्थित ग्रामस्थांना ह्या अभियानामार्फत बद्दल मार्गदर्शन करतील. आणि या अभियानामध्ये पारितोषिके आहेत. त्याआधी स्वमूल्यांकन होतं. स्वमूल्यांकन स्वतः ग्रामपंचायतीने करायचं आहे. त्यानंतर ते ग्रामपंचायतीने स्वमूल्यांकन केल्यानंतर त्याची विविध स्तरावर तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागीयस्तरीय, राज्यस्तरीय या स्तरावर समित्या वेगवेगळ्या गठीत केलेल्या आहेत आणि त्यानुसार ग्रामपंचायतीची, पंचायत समिती, जिल्हा परिषदेची निवड केली जाणार आहे आणि पुरस्कार वितरण हे मे 2026मध्ये होणार आहे. हे अभियान दरवर्षी असेच चालू राहणार आहे. यामध्ये पारितोषिकमध्ये राज्यस्तरावर पहिल्या 3 ग्रामपंचायतीसाठी 5 कोटी, 3 कोटी आणि 2 कोटी असे पारितोषिक आहे. तेच विभागीय स्तरावर 1 कोटी 80 लक्ष आणि 60 लक्ष आहे. जिल्हा स्तरावर पहिल्या ग्रामपंचायतीला 50 लक्ष, 30 लक्ष आणि 20 लक्ष असे पारितोषिक आहे. तसेच आपण तालुका स्तरावर पहिल्या 3 ग्रामपंचायतीला 15 लक्ष, 12 लक्ष व 8 लक्ष आहे. आणि यामध्ये तसेच पत्रकारांना सुद्धा पुरस्कार ठेवलेला आहे. या अभियानाबाबत जनजागृती करणे, लोकसहभाग वाढवण्याकरता जास्तीत जास्त लोकांना प्रोत्साहित करणे, या कार्यक्रमाची जनतेस माहिती करून देणे आणि तसेच अंमलबजावणीचे समीक्षण करणे इत्यादीबाबत उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विभागातील एका ग्रामीण पत्रकारास राज्यस्तरावर पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार आहे. आणि ह्या अभियानाचा कार्यकाळ आहे 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत. माझं हेच आवाहन आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीने या अभियानामध्ये लोकसहभागाचा घेऊन सर्व ताकदीनिशी उतरावे आणि पारितोषिक जिंकण्याचा प्रयत्न करावे. तसेच या माध्यमातून आपल्या गावाचा विकास करण्याचा प्रयत्न करावा. म्हणजे याचाच अर्थ गाव समृद्ध झाले तरच महाराष्ट्र समृद्ध होईल, त्यानुसारच भारत समृद्ध होईल.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.